Lokmanya Cloth Store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. महिला डॉक्टरच्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ दिग्रस येथे अभूतपूर्व मूक मोर्चा. आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून हजारो महिला व पुरुष तसेच विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व मूक मोर्चा निघाला. पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथील RG Kar Medical College and हॉस्पिटलच्या पीजी इंटर्न महिला विद्यार्थिनी डॉक्टरची क्रूरपणे सामूहिक अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. त्या घटनेच्या निषेधार्थ व आरोपींचा खटला जलदगती न्यायालयात चालून कठोर शिक्षेची मागणी मूक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. विविध मागणीचे फलक घेऊन मूक मोर्चामध्ये आम्ही दिग्रसकर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, दिग्रस डॉक्टर असोसिएशन संघटना, IMA, औषधी विक्रेता संघ, दिग्रस वकील संघटना, सेवा फाउंडेशन दिग्रस, मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती दिग्रस, जिजाऊ brigade Digras, Inner Wheel club Digras, Vidyaniketan English school, Vidyabharati English school, Shriram school of scholar, RV heritage, Gurukul English school, पत्रकारांच्या सर्व संघटना तसेच दिग्रसचे राजकीय पक्षाचे पदाधिकारी व दिग्रसचे अनेक नागरिक या मूक मोर्चात मोठ्या संख्येने सामील झाले होते. तहसील कार्यालय दिग्रस येथे नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे यांना निवेदन देण्यात आले. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी यावेळी चोख पोलीस बंदोबस्त लावला होता.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
आरोपीला शिक्षा.
फाशी द्या, फाशी द्या. We want justice. We want justice. We want
झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. We want justice. We want
Justice. Justice! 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 Justice!
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या. गुन्हेगाराला फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या. गुन्हेगाराला फाशी द्या. We want justice. We want justice. We want justice. नहीं सहेंगे अत्याचार.
एक, दोन, तीन, चार.
नहीं सहेंगे अत्याचार.
हम भारत की नारी है.
नहीं सहेंगे अत्याचार.
हम भारत की नारी है.
नहीं सहेंगे अत्याचार.
We want We want We want एक, दो, तीन, चार.
justice. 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 नहीं सहेंगे अत्याचार.
नहीं सहेंगे अत्याचार.
नहीं सहेंगे अत्याचार.
हम भारत की नारी है.
फूल नहीं, चिंगारी है.
Justice denied. Justice delay. Justice denied. फाशी द्या, फाशी द्या.
गुन्हेगाराला फाशी द्या.
We want We want
justice. justice.
मैं स्त्री हूँ, मैं नारी हूँ, मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ, मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नादमयी गर्जन हूँ, मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा
हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ, मैं श्रीमद् भगवत गीता हूँ।
कि इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई। कलयुग हो या सतयुग हो, इल्जाम मुझी पर आता है, क्यों घनी अंधेरी सड़कों पर चलने से मन घबराता है। याद रखो, आखिरी बार ये गलती आपकी भी हो सकती है, कल सड़क पर बेसुध बहनें बेटी आपकी भी हो सकती है। और इस दुख से बढ़कर कोई दर्द नहीं हो सकता, जो नारी का सम्मान न करे वो मर्द नहीं हो सकता।
अंत में मैं इतना ही कहना चाहूंगी कि आओ हम सब मिलकर ये प्रण ले, अपनी मर्यादाओं को समझे, नारी का सम्मान करें, नारी का सम्मान करें। जय हिंद, जय भारत.
Being a student, I'm scared now. It was my dream to become a doctor, but today I feel very, very sad. It was a horrible incident that took place in West Bengal. All the parents choose to make their daughter as a doctor because they think that it is the safest profession in the world. But today,
It is very difficult for me to express my thought because this is unimaginable. This is what the parents are thinking of, what would be their, what be on their, what is going on in their mind. It is very, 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 very horrible case that took place there. First of all, I congratulate each and to all the students that are present here today, because they very well understand their responsibilities, and it is the question mark for the government that the saviors of our life are not safe in this country. So I ask this question to the government, and yes, justice is a right. She should get it. Thank you.
9 August रोजी घडलेल्या कलकत्ता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सर्व दिग्रसकर या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. ही घटना म्हणजे फक्त एक हिमनगाचं टोक असून त्याच्या पाठीमागं जे जे काही घडलेलं आहे ते सर्व बाहेर यायला पाहिजे. त्या गोष्टीचा निष्पक्षपणे तपास व्हायला पाहिजे आणि गुन्हेगारांना जास्तीत जास्त कडक शिक्षा आणि जलदात जलद रीतीनं व्हायला पाहिजे. ही आमची सर्व डॉक्टर्सच्या वतीनं, लेडीज डॉक्टर्स दिग्रसच्या असोसिएशनच्या वतीनं मागणी आहे. धन्यवाद.
पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरवर जो अन्याय या ठिकाणी झालेला आहे, याच्या निषेधार्थ या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन आणि दिग्रसमधील सर्व संघटनांनी या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी ही घडलेली आहे. संपूर्ण देशामध्ये तीव्र पडसाद या घटनेच्या निषेधार्थ सर्व सामाजिक संघटना, सर्व डॉक्टर असोसिएशन आणि या संपूर्ण भारतामध्ये या घटनेचा निषेध प्रामुख्याने या ठिकाणी होत आहे. आमच्या दिग्रसकरांनी सुद्धा या जो काही अन्याय झालेला आहे त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी या मोर्चाचं, मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. वकील संघटना, सर्व सामाजिक संघटना यांनी या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं जो काही अत्याचार आमच्या त्या महिला डॉक्टरवर झालेला आहे, त्या जो कृत्य करणार आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणीसुद्धा सर्व स्तरातून त्या ठिकाणी होत आहे. माझासुद्धा या ठिकाणी या विभागाचा लोकसभेचा खासदार या नात्यानं या घटनेचा तीव्र निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही दोषी जी काही मंडळी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे सुद्धा मी या ठिकाणी
मेडिकल कॉलेजमध्ये 31 वर्षाच्या युवतीवर जे घृणास्पद जे हत्या झाली आणि बलात्कार, सामूहिक बलात्कार झालं, त्या लोकांना तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. हे फास्ट ट्रॅक पद्धतीने लवकरात लवकर व्हायला पाहिजे. ही आमच्या डॉक्टर, मेडिकल डॉक्टराचीच नाही, ह्या समाजातल्या मुलींची, विद्यानिकेतन स्कूलची, भास्कर स्कूलची, इथल्या आलेल्या वकिलांच्या असोसिएशनची आणि सगळ्यांची मागणी आहे आणि पूर्ण दिग्रसकरांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज पूर्ण बंद केलेला आहे आम्ही लोकांनी सकाळी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6पर्यंत.
तिला काळीमा फासणारी ही अतिशय निंदनीय घटना आहे. एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून अतिशय अतिशय वाईट वाटत आहे. एक शब्दही याबद्दल काय बोलावं असं परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्ही दिग्रसकर वकील संघ बार असोसिएशनच्या वतीने आणि डॉक्टर असोसिएशन आणि आपण सर्व दिग्रसकरांच्या वतीने या गोष्टीचा मी निषेध करते.
अतिशय संतापजनक आणि दुःखदायक अशी ही घटना आहे. सर्व केमिस्ट संघटना Digras ही याच्यात सहभागी आहे आणि या अत्याचाराला सर्व मिळून आपण तोंड देऊ आणि आमची केमिस्ट संघटना ही पावलोपावली सर्व डॉक्टर्स आणि सर्व स्त्रियांच्या, लेडीजच्या मागे आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो.
घडलेल्या एका महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि तिचा निर्घृणपणे करण्यात आलेला खून या प्रकरणी Digras डॉक्टर असोसिएशनने आवाहन केले होते आणि त्या आवाहनाला प्रतिसाद देत आज दिग्रसमधील सर्व शाळा, सर्व महाविद्यालय, Digras Bar Association, Digras Chemist Association, पत्रकार संघटना, आम्ही दिग्रसकर संघटना या सर्वांनी Digras येथे जी निषेध रॅली आयोजित केली आहे त्या रॅलीला उपस्थिती दर्शवली व पाठिंबा दिला. याबद्दल मी Digras डॉक्टर असोसिएशनतर्फे सर्वांचे आभार मानतो. आणि झालेली जी अतिशय निंदनीय घटना आहे त्या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तात्काळ दोषारोपित करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी ही मागणी Digras डॉक्टर असोसिएशन करत आहे. धन्यवाद.
Digras डॉक्टर्स असोसिएशनचे आभार मानायची काही गरजच नाही आहे, कारण आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. डॉक्टर्स म्हणजे आमच्या आरोग्याची काळजी घेणारा आणि हा काही कोण्या एका डॉक्टर मुलीचा प्रश्न नाही आहे, हा सगळ्या महिलांचा प्रश्न आहे. आमच्या पोरी ज्या आता पुढे उच्च शिक्षण घेण्यासाठी, आताच ह्या दोन पोरी बोलून
किती घाबरलेल्या आहेत त्या. आपण बेटी बचाव बेटी पढाव हे सगळे नारे लावले, सामाजिक आपण वैचारिक मतभेद किंवा वैचारिक जनजागृती करण्याचा प्रयत्न केला, पण काही काही म्हणावं त्यांना की काय म्हणावं, असे हे लोक असा घात करतात.
म्हणजे
आणि त्यांना माहिती आहे स्त्रियांना आवरणं किंवा त्यांच्या शक्तीला कंट्रोल करणं हे सगळ्यात पहिले ते त्यांच्या असं करून त्यांना अपमानित करतात. पण याचा फार वाईट परिणाम समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता मला <clears throat> एक आई म्हणून, एक शिक्षिका म्हणून मला सगळ्या समाजाला, इथे उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या बंधू बांधवांना एकच विनंती करायची आहे की मुलाला मुलाला शिकवा, मुलीला वाचवा अशी एक घोषणा या निमित्ताने आपल्याला करायची आहे. याचा अर्थ मुलं असंस्कृत आहेत असं नाही आहे, पण हीच मुलं अशी कामं करतात ज्यांच्या घरामध्ये संवाद नाही आहे, ज्यांचं आईवडिलांशी प्रेमळ नातं नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये ताणतणाव असतील ते घरातल्या घरात सॉर्ट आउट केल्या जात नाही. त्याच्यामुळे ही मुलं अशी विकृत मनोवृत्ती घेऊन बाहेर पडतात. आणि आता येणारा रक्षाबंधनाचा हा सण प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधताना एकच मागणं मागावं त्याला की दादा, जसं तू माझ्यावर प्रेम करतो, माझा आदर करतो, तसा तू इतरांच्याही बहिणीचा आदर केला तर त्या बहिणीसाठी हे मोर्चे, हे कॅन्डल मार्च काढायची वेळ येणार नाही असं मला मनापासून वाटते. आणि या सगळ्या वाईट घटनांचा मी जाहीर निषेध करते.
आमच्या जिजाऊ ब्रिगेडतर्फे आणि जिजाऊ ब्रिगेडची महाराष्ट्राची एक सदस्य या नात्याने मी सगळ्यांना एक हिंमत देऊ इच्छिते की आपण हा लढा जेवढ्या जेवढ्या लांब नेऊ शकू, जे जे काही आपल्याला करता येईल ते ते आपण सगळ्या मिळून करू. आणि महिला शक्ती सतत तुमच्या पाठीशी आहे, कारण तुमच्याशिवाय म्हणजे पुरुषांशिवाय, भावाशिवाय, नवऱ्याशिवाय, वडिलांशिवाय आम्ही पाऊल टाकू शकत नाही. ही तर एक वास्तुस्थिती आहे, ती नाकारता येणार नाही. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन की तुम्ही सगळे आमच्यासाठी रस्त्यावर उतरले, कारण तुमच्या बहिणी, तुमच्या आई, तुमच्या मुली सगळ्या धोक्यात आहे असं एक भयानक चित्र आपल्याला या प्रसंगातून पाहायला मिळालं. म्हणून येणाऱ्या रक्षाबंधनाला नक्की नक्की आपल्या भावाला हेच सांगा की दादा, तू जसं माझं रक्षण करतो तसं इतरांच्याही बहिणीचं रक्षण कर. आणि या घटनेचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
जो काही प्रकार कलकत्ता येथे झाला तो घृणास्पद आहेच, परंतु आपल्या देशात हे काय सुरू आहे? प्रत्येक एक दिवस दोन दिवस आड आपण पेपरमध्ये जाहिरात बघतो, न्यूजमध्ये बघतो की कुणाचा तरी बलात्कार झालेला आहे. या प्रकारावर आळा बसण्यासाठी कुठेतरी कायद्यात कडक अशी तरतूद केली पाहिजे. आपल्या भारताचा इतिहास आहे, परंपरा आहे की स्त्रीच्या अपमानासाठी रामायण आणि महाभारत आणि लंका दहन केलेली आहे. आणि त्यामुळे शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा प्रकार परत घडू नये, कारण शिवरायांच्या काळात जर असा प्रकार झाला तर त्याचा चौरंग केला जात होता. आणि नक्कीच जे काही हा प्रकार झाला आहे या प्रकारामध्ये पुरावे सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे हा जो काही प्रकार आहे याच्या निषेधार्थ दिग्रसकर संघटना सर्व एकत्र, पूर्ण डॉक्टर असोसिएशन असो किंवा आमचे सगळे टीचर स्टाफ असो, सगळ्या शाळांनी या ज्या निषेध मोर्चामध्ये सामील झाले त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि जाणतो की हे जागरूक नागरिक आहे. बाकी लोक जे घरात बसून आहे त्यांनी विचार करावा की उद्या ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते. त्यामुळे भविष्यात असा वेळ कोणावर येऊ नये, अशी परिस्थिती कोणावर येऊ नये ही आशा बाळगतो. धन्यवाद.
The incident took place at RG Kar Mahavidyalaya Hospital, West Bengal, Kolkata. It's very sad to know that even the doctors, the professionals who are giving the best part of their service, okay, they are not safe at their workplace. The act which has been done by the person, he should be punished to the death. And for the same, today, Ami Digraskar, Bar Council of Digras, all the schools of Digras, and all the social groups, okay, they have come forward to protest and to seek the justice for a victim. Because this is not the first time it happened in India.
We had past examples of Nirbhaya. We had example, okay, of one of the doctor, okay, from Andhra Pradesh, Dr. Reddy, Priyanka Reddy, and the incident, okay, what happened, okay, before a week. It shows how a society is now going to a down level. It's a time that we should come forward, we should take a very stern step, and definitely through this march, silent march, we are appealing to the government and all the government forums and agencies that they have to take stern actions. They have to take certain actions so that all these culprits, okay, they should be put at the bar of, and they should not be given this kind of the any freedoms wherever and whenever that any incident took place. Government has to take the very stern actions and they have to be very vigilant so that in the days to come, nobody will dare to even commit this kind of incidents. Once again, I thanks to all the association who came forward and they have shown their unity. Vidyaniketan, Moscow Public School, Gurukul, IDMN, and all the school, okay, we are standing here, okay, for humanity. So finally, we want justice. She deserves for justice, and we are here to save the humanity. Thank you.
Afzal Khan, Rishikesh हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.